akola जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यात फेब्रुवारी महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस तसेच गारपिटीमुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं होतं. मात्र कृषी विभाग तसेच महसूल विभागानं भुईमुग पिकाचं सर्वेक्षण केलं नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. बार्शी टाकळी तालुक्यातील झोगडा येथील शेतकऱ्यांचे फेब्रुवारी 2024 मध्ये आलेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं होतं. या काळात महसूल तसेच कृषी विभागानं रितसर नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे केले नसल्यानं शेतकरी वर्गात नाराजी निर्माण झाली आहे. या भागात अवकाळी पाऊस तसेच गारपिटीमुळे गहू, हरभरा, फळबाग तसेच भाजीपाला पिकांचं नुकसान झालं होतं. यामध्ये झोडगा भागात काही शेतकऱ्यांनी भुईमुंगाची पेरणी केली होती. मात्र या पिकाचं सर्वेक्षण संबंधित विभागानं न केल्यामुळे भुईमुग पिकाचं सर्वेक्षण झालं नाही. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय.
कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याचं तात्पर्य असं होतं की 26 फेब्रुवारी 2024ला जे गारपीट झालेली आहे, त्याचा जे सर्वे जे पिकाचं जे नुकसान झालेलं आहे, त्याच्यात गहू, हरभरा, भुईमूग याच्यासहित सगळंच पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मात्र हेतुपुरस्सरपणे भुईमुगाचा सर्वे केलेलाच नाही आहे आणि सर्वात जास्त भुईमुग बार्शीटाकळी तालुक्यात झोडगा येथे असते, पण त्याच पिकांना मुख्य पीक आहे आणि त्याच पिकाला तलाठी यांनी वगळलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आर्थिक बाजू त्यांची कमकुवत झालेली आहे. त्याच्यामुळे सदर निवेदन देण्यात आलेलं आहे. तलाठी आणि सर्वे करणारे जे अधिकृत हे आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करून एक तर त्यांची बदलीच करून टाका, अशी आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.